आद्य पत्रकार, मराठी वृत्तपत्राचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीचे औचित्य साधत पत्रकार संघाच्या नूतन कार्यालयाचे आमदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न झाला. आद्यपत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीतील पहिले दर्पण हे वृत्तपत्र 6 जानेवारी 1832 रोजी प्रकाशित करून या मराठी वृत्तपत्राद्वारे या देशात मराठी पत्रकारितेची मुहूर्तमेढ रोवली. याच दिवशी म्हणजेच 6 जानेवारी 1812ला बाळशास्त्री जांभेकर यांचा कोकणातील पोंभुर्ले येथे सामान्य कुटुंबात जन्म झाला. पुढे हाच दिवस संपूर्ण महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. याच पार्श्वभूमीवर या दिवसाचे औचित्य साधत वरोरा तालुका पत्रकार संघाच्या वतीने उपलब्ध करून देण्यात आलेल्या पत्रकार संघाच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन आमदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या हस्ते पार पाडण्यात आले. याप्रसंगी वरोरा शहराच्या नावलौकिकात मानाचा तुरा रोवणारे, UPSC परीक्षा पास होत सध्या सहाय्यक जिल्हाधिकारी पदावर गडचिरोली येथे रुजू झालेले आदित्य जीवने यांचा त्यांच्या आईवडिलांसह वरोरा भूषण हा पुरस्कार देत सत्कार सन्मान करण्यात आला. तसेच दीर्घकाळापासून ग्रामीण भागात पत्रकारिता करत असलेले राजाभाऊ लोणारकर यांचा जीवनगौरव पुरस्कार देत त्यांना गौरवण्यात आले. तर पत्रकार बाळू भोयर तसेच बालपणापासून आपल्या मधुर आवाजातून पुरोगामी महापुरुषांचे विचार जनसामान्यात रुजवणाऱ्या स्नेहल शिरसाट हिला नुकताच बल्लारपूर येथील पुरोगामी पत्रकार संघातर्फे दिला जाणारा राज्यस्तरीय कलागौरव पुरस्कार जाहीर झाला असून त्याबद्दल कुमारी स्नेहल शिरसाट हिचा आमदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या हस्ते सन्मान सत्कार करण्यात आला. यावेळी मंचावर उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत पत्रकार मंडळींना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच ज्येष्ठ पत्रकार माजी नगराध्यक्ष विलास टिपले यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करत वरोरा शहरात पत्रकारांच्या हक्काचे कुठलेच असे अधिकृत कार्यालय नव्हते, ते आज तालुका पत्रकार संघाच्या माध्यमातून उपलब्ध झाले आहे. त्यामुळे हे कार्यालय तालुक्यातील सर्व पत्रकार संघटना तसेच सर्वसामान्य व्यक्तींना पत्रकार परिषद घेण्याकरिता विनामूल्य उपलब्ध राहील असे म्हटले. यावेळी जिल्हा माहिती अधिकारी राजेश येसनकर, वरोरा कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती जयंत टेंभुर्डे, बाळू जिवणे, वरोरा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रवीण खिरटकर तसेच पत्रकार शहरातील गणसामान्य व्यक्ती उपस्थित होते.
लोकार्पण सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी. Thank you very much. आणि लाईव्ह. धन्यवाद भाई, thank you. Rajabhau, आपण आमचा हा छोटासा सत्कार स्वीकारला. वरोरा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष यांच्या वतीनं आम्ही सर्व आपले मनापासून आभारी आहोत. पुण्यावरून खास आपण या ठिकाणी आलात. मित्रांनो, खरं तर ज्येष्ठांचे आशीर्वाद घेण्याकरता हा
सर, नुकताच या ठिकाणी भव्य दिव्य प्रकारे या ठिकाणी एका पत्रकार संघाचा पत्रकार दिनानिमित्त कार्य या ठिकाणी कार्यक्रम साजरा झाला, काय सांगाल?
वरोरा शहरामध्ये पत्रकाराचं हक्काचं कोणतं कार्यालय नव्हतं. आज वरोरा तालुका पत्रकार संघाच्या वतीने या ठिकाणी पत्रकार कार्यालय याचं उद्घाटन, रितसर उद्घाटन आपल्या क्षेत्राचे आमदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या हस्ते पार पडलं. या ठिकाणी हे पत्रकार भवन लोकांसाठी विनामूल्य आहे आणि पत्रकार बांधवांना एक बैठकीचं जागा या ठिकाणी उपलब्ध झाली आहे.
या ठिकाणी गौरवसुद्धा करण्यात आला आहे.
हो, आपल्या वरोरा शहरातले ज्यांनी भारतीय प्रशासकीय सेवेची परीक्षा पास केली आणि त्यांची नुकतीच गडचिरोलीच्या उपजिल्हाधिकारीपदी निवड झालेली आहे, त्यांचा गौरव या ठिकाणी आम्ही आज या पत्रकार दिनाचं औचित्य साधून केलं आहे की वरोऱ्यातील युवकांसाठी एक मार्गदर्शक, एक प्रेरणादायी असं व्यक्तिमत्व म्हणून आदित्यजी जीवने यांच्याकडे पाहिलं जातं आज.
राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी हितेश राजन हिरे, वरोरा, चंद्रपूर. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.